I means me.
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 He means तो.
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 She means ती.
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 I means me.
I means me.
He means तो.
He means तो.
She means ती.
She means ती.
It means तो ती ते.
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 It means
मग बघा, इट कधी वापरतात? प्राणी. प्राणी माहिती ना, कोणकोणता प्राणी आहे?
झुरळ. झुरळ.
झुरळ, त्याच्यानंतर गाय, बैल, सिंह, हत्ती, पक्षी असेल चिमणी, कावळा, पोपट, खुर्ची असेल, वस्तू असेल, याला काय वापरायचं? इट वापरायचं. काय वापरायचं? इट. मुलगा असेल तर ही. ही म्हणजे ही म्हणजे तो.
मुलगा.
ही म्हणजे तो. शी म्हणजे ती मुलगी, बरोबर. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, आय म्हणजे मी. ओके. मुलगा असेल तर त्याला ही म्हणायचं. ही काय म्हणायचं? ही. ही म्हणजे तो, शी म्हणजे ती. मुलगी जर असेल तर काय म्हणायचं? शी. शी म्हणजे ती, आय म्हणजे मी, बरोबर. पण प्राणी असतील, पक्षी असतील, वस्तू असतील, बरोबर. मग प्राणी म्हणजे कोण? वाघ, सिंह, हत्ती, कोल्हा, जिराफ, बरोबर की नाही? पक्षी कोण? पोपट, चिमणी, कोकिळा, बरोबर की नाही? मैना, कबूतर, किंवा आपल्या घरातल्या वस्तू, हा? मोर. आपल्या घरातल्या वस्तू असतील ना, ते टेबल असेल, कंपास बॉक्स असेल, खुर्ची असेल, तर त्याला इट वापरायचं. इट म्हणजे it means तो ती ते.
तो ती ते.
It means तो ती ते.
It means तो ती ते.
आय म्हणजे मी.
आय म्हणजे मी.
I means me.
I means me.
He means तो.
He means तो.
She means ती.
She means ती.
It means तो तिथे.
It means तो तिथे.
It means तो तिथे.
It means तो तिथे.
आय म्हणजे मी.
I म्हणजे मी.
I means me.
I means me.
He means तो.
He means तो.
She means ती.
She means ती.
It means तो तिथे.
It means तो तिथे.
It means तो तिथे.
It means तो तिथे.
I means me.
I means me.
He means तो.
He means तो.
She means ती.
She means ती.
It means तो तिथे.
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 I means me.
I means me.
He means तो.
He means तो.
She means ती.
She means ती.
It means तो तिथे.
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 आवडलं का गाणं? टाळ्या वाजवा. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. शाबास, शाबास, शाबास.